लहान्याच्या वाडीच्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून शिक्षणासाठी तराफ्याच्या साहाय्याने करावा लागतो प्रवास. विद्यार्थ्यांनी सांगितले, सांगा आम्ही शाळेत कसं जायचं? थर्माकॉलवर बसून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. छत्रपती संभाजीनगर. आपला देश विकसित राष्ट्र होण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असल्याचे दावे केले जातात. मात्र अजूनही देशातील काही ग्रामीण भागात मूलभूत सोयीसुविधा देखील पोहोचलेल्या नाहीत. फुलंब्री तालुक्यातील लहान्याची वाडी हे गाव देखील अशाच दुर्लक्षित गावापैकी एक आहे. या ठिकाणी असलेल्या नदीवर पूल नसल्याने शालेय विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. फुलंब्री तालुक्यातील लहान्याची वाडी या गावात अडीच ते तीन हजार लोकसंख्या आहे. यातील निम्म्यापेक्षा जास्त लोक शेतवस्त्यावर वास्तव्यास करतात. गावात बनसोडे वस्ती, बहादुरे वस्ती, गोगाड वस्ती, लहानेवाडी वस्ती अशा अनेक वस्त्या आहेत. गावातून गिरजा नदी वाहत असून या नदीच्या दोन्ही बाजूने लोकवस्ती आहे. गावातील नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात येथील ग्रामस्थांना दळणवळणासाठी जीव धोक्यात घालून जावं लागतं. ग्रामस्थ थर्माकॉल आणि लाकडापासून बनवलेल्या तराफ्यावर बसून जीवघेणा प्रवास करतात. धक्कादायक बाब म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना देखील अशाच प्रकारचे जीव धोक्यात घालावा लागतो. नदीला जर पूर आला तर अनेक विद्यार्थ्यांना शाळेला दांडी मारावी लागते. यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. नदीवर पूल नसल्याने ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. अनेक वर्षाच्या या महत्त्वाच्या मागणीकडे शासन दुर्लक्ष करत असल्याने आतापर्यंत तीन जणांचा या नदीत बळी गेला आहे. दहा किलोमीटरचा फेरा वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागतो. थर्माकॉलवर बसून जलप्रवासाविषयी ग्रामस्थ आणि शाळकरी विद्यार्थ्यांना विचारले असता ते म्हणाले की जर नदीतून प्रवास केला नाही तर दहा किलोमीटरचा अंतरावरून फेरी मारावी लागते. यात वेळ आणि श्रम दोन्हीही जा जास्त लागतात. त्यापेक्षा जीव धोक्यात घालून पाण्यातून प्र केलेला प्रवास सोयीचा वाटतो. सरकार आमच्या मागण्या कधी पूर्ण करणार माहीत नाही. आम्ही अनेक वर्षापासून रस्त्याची मागणी करत आहोत. जर एखादी जीवितहानी झाली तर याची जिम्मेदारी कोण घेणार, असा सवालही विद्यार्थ्यांनी यावेळी केला. नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या फुलंब्री तालुक्यातील लहान्याची वाडी या ठिकाणी आलेलो आहे. आपण सध्या हे गिरजा नदी पात्र आहे, या नदी पात्रामध्ये आपण उभं आहोत. या ठिकाणी जे आहे तर काही वाड्या आहे, काही वस्त्या आहे. या वस्त्यामध्ये जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी येण्या जाण्यासाठी पूल नाही आहे. त्यांना तराफ्याहून जाण्यासाठी हा तराफ्याहून जाण्याचा हा प्रवास करावा लागतो. हा जीवघेणा प्रवास हा त्यांना कमीत कमी तीन ते चार महिनेपर्यंत करावा लागतो, कारण की पावसाळ्यामध्ये या नदीला मोठ्या प्रमाणात पाणी येते आणि पाणी आल्यामुळे इकडे जाण्यासाठी रस्ता नसतो. त्यांना जर फुलंब्रीला किंवा या ठिकाणी जो मेन रस्ता आहे, मुख्य रस्ता, त्या रस्त्यावर जायचं असलं तर या बाजूने जे आहे तर नऊ किलोमीटर फिरून जावं लागतं आणि दुसऱ्या बाजूने जे आहे ते पाच किलोमीटर फिरून परत दुसऱ्या गावामध्ये यावं लागतं. हा जो नदीपात्राचा रस्ता आहे हा दोनशे मीटरचा रस्ता आहे. हा दोनशे मीटर किंवा शंभर मीटरच्या रस्त्यासाठी यांना नऊ ते नऊ किलोमीटर ते पाच किलोमीटर फिरून यावं लागतं आणि ही शेकडो वर्षापासून ही कसरत त्यांना तीन महिन्यापर्यंत करावी लागते. आपल्यासोबत काही या ठिकाणचे जे नागरिक आहे, जे मुलं आहे, ते मुलांशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण, हा प्रवास कसा करता आणि काय वाटतं या प्रवासाबद्दल?
आम्ही तराफ्यावरून प्रवास करतो आणि आम्हाला याच्यात खूपच भीती वाटते. याच्यात जीवितहानी पण व्हायची शक्यता असते, जास्त दाट शक्यता आहे. आणि हे दोनशे ते अडीचशे मीटर ही नदी आहे. त्या नदीवर आम्हाला रोज सकाळी संध्याकाळी ये जाय करावी लागते. जसं आम्ही दूध उत्पादक आहे, आम्हाला दूध न्यायला, पोरं आणून सोडायला आमचा स सगळा इथूनच हे चालतो. दळणवळणासाठी, फुलंब्रीला जायसाठी, आज आठवडी बाजारासाठी, याच्यासाठी वगैरे वगैरे.
या ठिकाणी काही विद्यार्थी पण आहेत, त्यांना सुद्धा शाळेमध्ये जाण्याचा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. काय वाटतं आपल्याला याबद्दल?
आम्हाला पूल करून द्यावा ही मागणी आमची सरकारकडे. छोटे पोरं आहे, त्यांना नेऊन आणून सोडायचं तर सकाळी साडेनऊ वाजता त्यांना नेऊन सोडावं लागतं, चार वाजता त्यांना घ्यायला यावं लागतं. आमचे कधी घरी राहतो नाही राहत आम्ही, ते ती पण खूप आम्हाला मोठी तकलीफ आहे.
वयोवृद्ध असतील त्यांचा कसा समजा किंवा एखाद्या काही दुर्घटना घडली त्यावेळेस कसं करता आपण?
वयोवृद्ध त्यांचं आता काय हे नाही, म्हणजे बोला काय.
तर आपण बघितलं की या ठिकाणी जे आहे तर काही विद्यार्थी आहे, ते विद्यार्थीसुद्धा या तराफ्याहून जाण्या येण्याचा स कसरत या ठिकाणी ते करतायत. या ठिकाणी जे आहे तर हा तराफा जो आहे हा थर्माकॉलनं बनलेला आहे. यावर एक पत पत्रा टाकलेला आहे, त्या पत्र्यावर बसून ते विद्यार्थी प्रवास करताय. या ठिकाणी नदीला कधी जास्त पाणी आलं तर शाळेत जाण्याचा सुद्धा त्यांना धोका संभवतो किंवा हा सराफा तुटून त्यांच्या जीविताला सुद्धा धोका होऊ शकतो. जोपर्यंत विद्यार्थी नदी पार करत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा चिंता असते की आमचे विद्या मुलं जे आहे ते दुसऱ्या तीरावर किंवा दुसऱ्या थडीवर व्यवस्थित पोहोचतील किंवा नाही आणि संध्याकाळी सुद्धा शाळा सुटल्यानंतर ते व्यवस्थित घरी येतात किंवा नाही, असे त्यांचे या जे पालक आहेत त्यांचे ते नजर या नदीकडे लागलेली असते की आपले मुलं जे आहे ते सुरक्षित आपल्या घरापर्यंत पोहोचतील का नाही. शासन कुठेतरी याकडे दुर्लक्ष करत आहे. विद्यार्थ्यांच्या शाळेचं या ठिकाणी नुकसान होताना आपल्याला काही वेळेस पाहायला मिळतंय. जे विद्यार्थी जास्त प या नदीला पाणी आलं किंवा पूर आला तर त्यांना शाळेत जाता येत नाही आहे आणि त्यावेळेस त्यांची शाळासुद्धा बुडते. अशा वेळेस विद्यार्थी शाळेचं सुद्धा नुकसान होताना या ठिकाणी पाहावयास. एकीकडे देश हा महासत्ता बनत आहे आणि कुठेतरी चंद्रावर जायच्या सध्या आपण गोष्टी करत आहे, परंतु अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पंचवीस ते तीस मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचा सुद्धा प्रश्न आहे. या ठिकाणी मुलांना काहीतरी व्यवस्था करून द्यावी किंवा या ठिकाणी पूल बांधावा, या ठिकाणी काही व जे तांडे वस्ती आहे या वस्तींना या ठिकाणी जाण्याला अ, पर्यायी रस्ता काहीतरी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. अ, तर बघूया आपण पुढं अ, शासन या अ, तरुणांसाठी किंवा या विद्यार्थ्यांसाठी काय प्रयत्न करतं. तर मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.